नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्यांना आपल्याकडे Counselling Join करायचे आहे. त्यासाठी त्यांना ऑफिसचा ॲड्रेस आवश्यक असतो आणि मोबाईल नंबरसुद्धा आवश्यक असतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून शॉर्टमध्ये आपलं जे ऑफिस आहे त्याचे डिटेल मी शेअर करणार आहे, सोबतच मोबाईल नंबरसुद्धा शेअर करणार आहे. आपलं ऑफिस जे आहे ते छत्रपती संभाजीनगर, म्हणजे पूर्वीचं जे औरंगाबाद नाव होतं शहराचं, त्या ठिकाणी आपलं ऑफिस आहे. आकाशवाणी एरियामध्ये फ्रीडम टॉवर नावाची एक बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये पाचव्या फ्लोअरला आपलं ऑफिस आहे. अ, श- अ, औरंगाबाद शहराचा जर विचार केला संभाजीनगर शहराचा, तर आपलं ऑफिस हे सेंट्रली लोकेटेड आहे. आपल्या बिल्डिंगच्या बाजूला आर सी सी क्लास आहे. एक ॲडिशनली तुम्हाला लोकेशनच्या संदर्भानं या ठिकाणी सांगतो आहे. आपल्यापैकी कुणालाही Counselling Join करायचे असल्यास दोन प्रकारे आपल्याकडे काउन्सिलिंग प्रक्रियेला आपण विद्यार्थ्यांना मदत करतो. एक असती ऑनलाईन प्रक्रिया, म्हणजे ऑनलाईन पद्धतीनं आपल्याकडे तुम्ही एनरोल करू शकता. दुसरी असते ऑफलाईन. ऑफलाईन काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये अ, विद्यार्थ्यांना इथपर्यंत यावं लागतं ऑफिसला. अ, जी काय ॲडमिशनची रजिस्ट्रेशनपासून ॲडमिशनची जी प्रक्रिया असते की ज्यामध्ये वेगवेगळ्या स्टेज असतात, त्या सगळ्या ऑफिसमध्ये बसून आपल्याला पूर्ण करून दिले जातात. तुमचं रजिस्ट्रेशनपासून प्रेफरन्स फॉर्म भरण्यापासून अगदी शेवटपर्यंत तुम्हाला मदत केली जाते. दुसरा प्रकार जो आहे तो ऑनलाईन पद्धतीचा आहे की ज्यामध्ये आपण डॉक्युमेंट्स विद्यार्थ्यांचे स्कॅन कॉपीजसाठी म्हणजे अपलोड करण्याच्या संदर्भानं कलर झेरॉक्स आपण मागवतो आपल्या ऑफिसच्या ॲड्रेसवर आणि त्या माध्यमातून जे येतं विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीनं सेवा देतो. याही केसमध्ये रजिस्ट्रेशन प्रक्रिया, त्या विद्यार्थ्याचे फॉर्म भरणं, कॉलेज टाकून देणं, सगळ्या गोष्टी आपण करतो. फक्त या दुसऱ्या प्रकारामध्ये विद्यार्थ्याला प्रत्यक्ष ऑफिसला येण्याची गरज नाही. आता हे ऑप्शन कोण घेतं? हे ऑप्शन असे विद्यार्थी घेतात की जे छत्रपती संभाजीनगर शहरापासून खूप दूर राहतात. म्हणजे आपल्याकडं पुणे, मुंबई, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अलिबाग, इकडं नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, चंद्रपूर, ब्रह्मपुरी, नांदेड या भागातून सगळीकडून ॲडमिशन असतात. मग अशा केसमध्ये त्यांना प्रत्यक्ष इथे येण्याची गरज नाही. त्यांचं रजिस्ट्रेशन, त्यांचे document scanning, uploading, fees payment, त्यांचे सगळे अपडेट्स त्यांना पाठवणं, त्यांचे प्रेफरन्स फॉर्म भरून देणं, अगदी शेवटपर्यंत आपण त्यांना सगळ्या गोष्टी या ऑफिसच्या माध्यमातून पूर्ण करून दिले जातात. त्यांना इथे येण्याची गरज नाही. दोन्हीच्या फीसमध्ये थोडी थोडा फरक आहे. जे प्रत्यक्ष इथं जे यावं लागतं, जे ऑफलाईन प्रक्रिया आहे, त्याला मेडिकल काउन्सिलिंगसाठी आपल्याकडे सात हजार रुपये फीस असते आणि जे ऑनलाईन काउन्सिलिंग प्रक्रिया आहे त्यासाठी आपल्याकडं दहा हजार रुपये फीस असते. आता ही रेग्युलर मेरिट बेसिसवर जे आपण काउन्सिलिंग प्रक्रिया करतो त्यासाठीची ही फीस आहे. ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यामध्ये प्रवेश घ्यायचे असतील, जसं बी एम एस असेल, बी डी एस असेल महाराष्ट्रात, महाराष्ट्राबाहेर किंवा एम बी बी एसच्या संदर्भानं महाराष्ट्रात मॅनेजमेंट कोट्यात घ्यायचं आहे, डीम युनिव्हर्सिटीला घ्यायचं आहे किंवा अदर स्टेटमध्ये घ्यायचं आहे, तर त्यासाठीची फीस वेगळी असते. परंतु ती फीस जे कोणी विद्यार्थी असतात ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांना वन टू वन आपण या ठिकाणी शेअर करतो, समजून सांगतो, प्रक्रियासुद्धा समजून सांगतो आणि त्या माध्यमातून तेही प्रवेश जे आहेत आपल्याकडनं करून दिले जातात. थोडक्यात ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही प्रकारची काउन्सिलिंग आपण या Aspire Educare Instituteच्या माध्यमातून पूर्ण करून देतो. त्यासाठीची आवश्यक टीम आपल्याकडे उपलब्ध आहे, त्यासाठीची यंत्रणा आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि या व्यतिरिक्त मेडिकलच्या व्यतिरिक्त म्हणजे मेडिकलमध्ये M B B S, B D S, B M S, B H M S, physiotherapy ह्या सगळ्या व्यतिरिक्त ॲडिशनली आपण आपल्याकडे इंजिनिअरिंग, नर्सिंग आणि फार्मसी याचीसुद्धा काउन्सिलिंग प्रक्रिया होते. इंजिनिअरिंगच्या बाबतीत पर्टिक्युलरली मेरिट बेसिसवरची काउन्सिलिंग प्रक्रिया आपण करतो, जी की महाराष्ट्र स्टेटच्या संदर्भानं सांगतोय. आणि जर एखाद्याला कमी गुण आले, मॅनेजमेंट कोट्यात ॲडमिशन घ्यायचं आहे, समजा पुण्याच्या एखाद्या नामांकित कॉलेजला इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा आहे, ब्रांच चांगली पाहिजे, तर त्याही संदर्भानं जे येतं आपण विद्यार्थी पालकांना मदत करतो. आता दुसरा या व्यतिरिक्तचा विषय, जर एखाद्याला जेईई मेन्सला चांगले स्कोअर आलेला आहे, तो आता ऑलरेडी ॲडव्हान्सची तयारी करतोय, ॲडव्हान्स एक्झाम देईल येणाऱ्या काळामध्ये, आणि जर तो I I टीसाठी पात्र झाला तर ऑल इंडियाची जी ॲडमिशन प्रक्रिया असते जोसाची, ज्या माध्यमातून I I टीसाठी प्रवेश होतात, किंवा जेईई मेन्समध्ये चांगलं केलेलं होतं परफॉर्म, ॲडव्हान्समध्ये क्वालिफाय झाला नाही, तर जेईई मेन्सच्या पर्सेंटाईलवर एन आय टीची जी प्रक्रिया असते ॲडमिशनची, N I T, triple I T आणि गव्हर्नमेंट फंडेड टेक्निकल इन्स्टिट्यूट, ही जी काय इंजिनिअरिंगची ॲडमिशन प्रक्रिया असते जोसाची, ही सुद्धा ॲडमिशन प्रक्रिया आपण विद्यार्थ्यांसाठी करतो. अर्थात विद्यार्थ्यांना मार्क असतील तर मग त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी त्यांना समजून सांगून या प्रक्रियेमध्ये आपण त्यांना सगळं मार्गदर्शन करतो, प्रेफरन्स फॉर्म भरून देतो आणि पूर्ण सगळं जे आहे पुढच्या गोष्टीलासुद्धा हेल्प करतो. तर हे ओव्हरऑल जे आहे तर ह्या सगळ्या संदर्भानं आपल्यापैकी कुणालाही आमची मदत घ्यायची असेल, नर्सिंग ॲडमिशन आहेत, फार्मसी ॲडमिशन आहेत, त्या संदर्भानं जर मदत घ्यायची असेल तर निश्चितपणे तुम्ही आमच्या छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला व्हिजिट करा. प्रत्यक्ष येणं शक्य नसेल, आपण खूप दूर राहता, तर माझा नंबर मी तुम्हाला शेअर करतो, तो तुम्ही नोट डाऊन करा. Nine four eight one one two one two one two हा डायरेक्ट माझा नंबर आहे, माझ्याशी तुम्ही बोलू शकता. इतरसुद्धा ऑफिसचे नंबर मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, कारण खूप कॉल येतात आणि बऱ्याचदा कॉल वेटिंगला पडतात आणि मग कॉलबॅक करणं कधी कधी शक्य होत नाही. आता जेवढे होईल तेवढे कॉल मी घेतो, मिस कॉल पडला तर कॉलबॅक पण करतो, पण जेव्हा रिझल्ट लागेल तेव्हा खूप कॉलचं प्रमाण वाढतं आणि मग त्यावेळेस जे ते सगळे कॉल अटेंड होत नाही. पण ॲडिशनली ऑफिसचे जे नंबर आहेत तेही तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करणार आहे. सोबतच आपल्या ऑफिसची जे ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसची गुगल मॅपची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, इवन दो कमेंटमध्ये पण पिन करून ठेवतो. सोबतच एक व्हॉट्सअप ग्रुपची पण लिंक देतो, जो की फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही जॉईन करू शकता. सध्या त्याच्यावर फार काही नाही, हे व्हिडिओज वगैरे जे असतात त्याच्या लिंक शेअर केल्या जातात, इतर काही न्यूज असतील तर त्याही तिथे त्या ठिकाणी शेअर केले जातात. फ्री ऑफ कॉस्ट ते सगळे ग्रुप आहेत, त्याच्यावर जेवढे शक्य होईल तेवढे अपडेट आम्ही देतो. ॲक्च्युली पेड ग्रुपचे व्हॉट्सअप ग्रुप वेगळे असतात, ते पेड झालेले रजिस्टर्ड कॅन्डिडेट जे असतात त्यांच्यासाठी आपण वेगळे बनवलेले असतात, तर ते वेगळे असतात. आणि हे रेग्युलरचे पण काही ग्रुप आहेत जे ज्याच्यामध्ये आपण मुलांना पालकांना ॲड व्हायला सांगतो, तर त्याची व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्यालासुद्धा तुम्ही नक्की जॉईन करू शकता. आपल्यापैकी जे पण इच्छुक विद्यार्थी असतील ज्यांना काउन्सिलिंग प्रक्रियेत आमची मदत घ्यायची आहे, निश्चित संपर्क करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.